सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईनमध्ये. उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. इचलकरंजीचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट. ग्राहकाचा आनंद हेच समाधान. राज्यातील एकनाथ शिंदे सरकारमुळे अनेक विकास कामे मार्गी लागल्याने सरकारवरील विश्वास वाढला आहे. पंचगंगा नदी प्रदूषण आणि इचलकरंजी शहरातील भुयारी गटर योजना, जीएसटीचा थकीत निधी यासह विविध प्रश्न सोडवून सर्वांगीण विकासासाठी प्रलंबित सर्वच प्रस्ताव मार्गी लावण्यासह इचलकरंजी महानगरपालिकेला निधीचा बुस्टर डोस तातडीने दिला जाईल, अशी ग्वाही खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिली. इचलकरंजी महानगरपालिकेत अनुकंपा तत्वाखाली नियुक्त करण्यात आलेल्या 75 लाभार्थ्यांना नियुक्त पत्र वाटपाचा कार्यक्रम राजीव गांधी सांस्कृतिक भवन येथे पार पडला. या प्रसंगी मार्गदर्शन करताना डॉक्टर शिंदे बोलत होते. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे, खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हाळवणकर, आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना नियुक्तीपत्रांचे वाटप करण्यात आले. खासदार शिंदे म्हणाले, अनुकंपा तत्वावर नियुक्त झालेल्या लाभार्थ्यांच्या आयुष्यात हा एक अविस्मरणीय असा क्षण आहे. मागील 1.5 दशकापासून थांबलेल्या त्यांच्या संयमाला सलाम आहे. हा प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी खासदार धैर्यशील माने तब्बल 1.5 वर्षे पाठपुरावा करत होते. राज्यात एकनाथ शिंदे सरकार आल्यानंतर सर्वसामान्यांच्या विकास कामांना गती मिळाली. त्यानुसारच इचलकरंजी महानगरपालिकेच्या अनुकंपा नियुक्तीचा प्रश्नही मार्गी लागला आहे. खासदार धैर्यशील माने यांनी एकनाथ शिंदे नगरविकास मंत्री असताना इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रस्तावाला मान्यता मिळाली. त्यानंतर ते मुख्यमंत्री झाल्यावर महानगरपालिकेच्या आकृतीबंधाला मान्यता मिळाली. त्यामुळेच अनुकंपा तत्वावरील नियुक्तीचा मार्ग निकाली निघाला आहे. इचलकरंजी महानगरपालिकेकडून काही प्रस्ताव शासन दरबारी प्रलंबित असून त्यांना प्राधान्याने गती मिळावी. तसेच आगामी काळात महानगरपालिकेत होणाऱ्या नोकर भरतीमध्ये स्थानिक भूमिपुत्रांना अधिकाधिक संधी मिळावी, अशी मागणी केली. प्रारंभी आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी अनुकंपा तत्वावरील लाभार्थी अश्विनी कुडाळकर व अमित खवरे यांच्यासह 75 लाभार्थ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले.